मजरेवाडी भागात जो विमानतळ आहे ते विमानतळाच्या बाजूला असणाऱ्या नागनाथ नगरसंदर्भात आज उपविभागीय अधिकारी श्री साहेब यांच्या कार्यालयात नगरसेवक बाबा मिस्त्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली एकंदरच आपण बघितलं असेल की काल अचानक शंभर दोनशे पोलीस विमानतळ प्राधिकरणाचे अधिकारी त्याचबरोबर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी त्याचबरोबर एम ए सी बीचे अधिकारी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अचानकपणे रात्रीच्या वेळेस आला एकंदरीत अशा प्रकारची कारवाई संपूर्ण भारत देशामध्ये दे पहिल्यांदाच असेल एखाद्या ठिकाणी एखादा मोठा अतिरेकी सापडला आणि त्या ठिकाणी तशी कारवाई होती तशी प्रकारची कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी प्रशासन त्या ठिकाणी आला होता असा माझा स्पष्ट आरोप आहे एकंदरीत जर समजा विमानतळ प्राधिकरणाला त्या ठिकाणी कंपाऊंड बांधायचा असेल तर संबंधित अधिकारी कर्मचा अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणच्या नागरिकांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम सुरू करणे गरजेचे असताना अचानक सणासुदीच्या काळामध्ये त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एम ए जी सी बी असेल त्या ठिकाणी फौजफाटा नेण्यात आला ह्याचा उत्तर प्रशासनाने देणे गरजेचे अशा प्रकारची कारवाई करण्यासाठी तुम्हाला कुणी भाग पाडत होता कार्यालयाने आपली बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय बैठकीमध्ये त्यांनी सांगतायत की ज्या ठिकाणी गाळे असतील ज्या ठिकाणी रस्ते असतील ते सोडून आम्ही त्या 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 ठिकाणी कंपाऊंड बांधतो पण तशा प्रकारची परिस्थिती जाग्यावर नाही आहे समोर आपण रस्त्याच्या अलीकडे बघितलं तर सर्वच दुकानं आहेत घरं आहेत रस्ते आहेत मग कंपाऊंड बांधणार कुठे हा एक मोठा प्रश्न आहे बैठकीनंतर मला बैठकीचं पत्र देतो असं प्राणसाहेबांनी सांगितले पण अचानक म्हटले की कलेक्टर साहेबांना चर्चा करून आम्ही तुम्हाला पत्र देतो आणि हेही सांगतात की कलेक्टर साहेबांनी सांगितलं म्हणूनच मी या ठिकाणी बैठक घेतली म्हणजे एकंदरीत प्रशासन फिरवा फिरवीचे काम करते का असा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झालाय आणि लोक सांगतायत जोपर्यंत लेखी पत्र आमच्या हातात देते तोपर्यंत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम करू देणार नाहीत पत्रात ते सांगतात कि ते दुकानगाळे आणि घर सोडून आम्ही कंपाऊंड मारतो म्हणजे सांगतायत ते पत्रामध्ये पण प्रत्यक्षात तस जागेवर नाहीच हा आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी हल्ला बोल भारत न्यूज ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा